हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. या युनिव्हर्सकडून तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना. अविश्वास ही एक नकारात्मक शक्ती आहे, तर विश्वास ही सकारात्मक शक्ती आहे. तर विश्वासाच्या जोरावरती आपण अशक्य गोष्टीही कशा साध्य करू शकतो ते आज पाहूयात. कसं असतं मैत्रिणींनो, तुम्ही यशस्वी होणार हा विश्वास बाळगा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. श्रद्धेच्या बळावर तुम्ही पहाड देखील हलवू शकता. एखादी गोष्ट करण्यासाठीची शक्ती, कौशल्य आणि ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य श्रद्धा करत असते. माझी खात्री आहे, मी हे करू शकतो ही मनोभूमिका महत्त्वाची आहे. मी हे करू शकते अशी माझी श्रद्धा असेल तर ते कसं करायचं हे आपोआपच उमगतं. यशाविषयीच्या श्रद्धेतून आणि ते अशक्य नाही या विश्वासातून आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मला जर विश्वास असेल की माझा यूट्यूब चॅनल येत्या 3 महिन्यामध्ये ग्रो होणार, तर ते नक्कीच ग्रो होणार. विश्वास काम करण्याच्या शक्तीला चालना देतो. मला यश मिळणारच असा ठाम विश्वास मनात बाळगा. यश हे तुमचंच असेल. आता ही श्रद्धेची शक्ती कशी मिळवायची? यशाचा विचार करा, मी जिंकणार आहे हा विश्वास ठेवा. आपल्याला वाटतं आपण स्वतःला समजतो त्यापेक्षा खूप जास्त क्षमता आपल्याकडे असतात. आपण खूप जास्त हुशार असतो. मोठ्या गोष्टींवरती श्रद्धा ठेवा, छोटी उद्दिष्टे ठेवा, छोट्या छोट्या प्राप्तीची अपेक्षा ठेवा. मोठी ध्येय नक्कीच प्राप्त होतील.
हां, आणि आणि
मोठी प्राप्ती आणि मोठं यश मिळेल. यश मिळवण्यासाठी वेळ, श्रम, काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. ते स्वतःचं स्वतःलाच करावं लागतं. आपलं आयुष्य ही एक प्रयोगशाळा आहे अशी धारणा ठेवून काम करा. आपण या प्रयोगशाळेत काम करणारे वैज्ञानिक आहोत असा विश्वास बाळगा, तर आपण खूप काही मिळवू शकतो. याला मर्यादा नाही. एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी माझं अजून पुरेसं वय नाही, मी अजून खूप लहान आहे, किंवा माझं आता खूप जास्त वय झाले, मला काही हे जमणार नाही, माझ्याच्याने ते शक्यच होणार नाही असा विचार करणं सोडून द्या. तुमची जर मानसिकता सकारात्मक असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता.
तुमचं कार्यक्षम आयुष्य अजून किती बाकी आहे याचं गणित मांडा. भावी काळात तुम्हाला मनापासून आवडणारं काम करा. आता उशीर झालाय असा विचार केला तर उशीर हा होणारच. हे यापूर्वीच करायला हवं होतं असा विचार मनातून काढून टाका. मी आत्ता सुरुवात करतोय, आत्ता माझा सर्वोत्तम काळ चालू आहे आणि इथून पुढे येणारा काळही सर्वोत्तमच असणार आहे असा विचार करा. काळजीपूर्वक केलेलं नियोजन व नेटाने अंमलात आणलेल्या योजना म्हणजे नशीब होय. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.
पळू नका. काय अण्णाला काय पळू नको.